नमस्कार मित्र हो, लोकसभा निवडणूक जाहीर झालेली आहे आणि या लोकसभा निवडणुकीतला सगळ्यात बहुचर्चित मतदारसंघ जर कोणता असणार आहे तर तो असणार आहे शरद पवारांचं होमपीच असलेला baramati. इथून पवारांची मुलगी ही निवडणुकीच्या रिंगणात उतरलेली आहेच. याचं कारण असं आहे की ती विद्यमान खासदार आहे, पण तिच्या विरोधात तिचीच सख्खी भाऊजय, सख्खी चुलत भाऊजय sunetra pawar या निवडणुकीच्या रिंगणात उतरतील. पण यामध्ये आणखी एक गुंता किंवा तिढा झालेला आहे, त्या तिढ्याचं नाव आहे vijay shivtare. Vijay shivtare यांनी आठवड्याच्या पहिल्याच दिवशी म्हणजे सोमवारी आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आणि ही भेट प्रत्यक्षात किती मिनिटाची आहे वगैरे या तपशिलात आपण आत्ता या क्षणाला जाऊया नको. शिवतारे म्हणतायत ती दीड तासाची भेट आहे, ती दीड तासाची भेट नाहीये, हा झाला पहिला मुद्दा. आणि दुसरा मुद्दा हा आहे की आज शिवतारेंची भेट झाल्यानंतर शिवतारेंना जे काही मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय त्यातलं मी आपल्याला काही सांगणार आहे. आणि या सगळ्यामधून खरंच इथे आवाका कोणाचा आहे, शिवतारेंचा आहे, अजित पवारांचा आहे की पवार कुटुंबाचा आहे, यावरच आता आपण या येणाऱ्या व्हिडिओमध्ये विवेचन करणार आहोत. पण हे सगळं होत असताना आता आजच्या व्हिडिओचा आपला विषय आहे दादा एकटे पडलेत, दादांना कोण सांभाळणार. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, अजितदादा पवार महाविकास आघाडी ही भाजपच्या विरोधात काम करेल असं वाटत असल्यामुळे केंद्रातल्या मोदी आणि शहा यांनी ajit pawar यांना आपल्या बाजूला खेचण्यामध्ये किंवा ओढण्यामध्ये यश मिळवलं. खरं तर अजित पवारांकडे जे काही आमदार आहेत किंवा अजित पवारांकडे जे खासदार आहेत त्यांच्याकडे एकमेव खासदार आहेत. प्रफुल्ल पटेल हे तर सर्वपक्षीय आहेत असं आपण समजूया, पण अजितदादांशी किंवा अजित पवारांशी अत्यंत एकनिष्ठ असलेला खासदार म्हणजे रायगडचे सुनील तटकरे. ही एकमेव जागा जर सोडली तर अजितदादांकडे ते ज्या जागा मागतायत त्या जागांसाठी उमेदवार नाहीयेत आणि अशाच परिस्थितीमध्ये ते baramati साठी त्यांना अगदी आपल्या घरातला उमेदवार रिंगणात उतरावा लागला आहे आणि त्या उमेदवाराचं नाव आहे सुनेत्रा ajit pawar. आता सुनेत्रा ajit pawar विरुद्ध सुप्रिया सदानंद सुळे पवार हे जे काही होणार आहे त्याच्याकडे सगळ्या राज्याचं लक्ष लागले आहे. ननंद भाऊजाईची ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा काय आहे की baramati करांची एक धारणा होती, ती काय होती की राज्यामध्ये अजितदादा आणि केंद्रामध्ये सुप्रियाताई. लहान मोठ्या सगळ्यांना असं वाटत होतं की जे काही असेल ते असेल, पण सुप्रिया सुळे यांना अजितदादांनी अशा पद्धतीचा त्रास द्यायला नको, कारण शेवटी किती काही झालं तरी ती baramati ची लेक आहे. आणि अशा म्हणजे हे तर सोडा, आता त्यांच्या कुटुंबामध्ये अजित पवारांच्या कुटुंबामध्ये ajit pawar यांचा चौकोन म्हणजे तो कोण, तर ajit pawar स्वतः, sunetra pawar म्हणजे अजित पवारांच्या सौभाग्यवती, पार्थ पवार आणि जय पवार असा जर चौकोन सोडला तर अजित पवारांना संपूर्ण कुटुंबानं एकटं टाकलेलं आहे. आणि अजित पवारांना एकटं टाकलंय याचं हे काही मी असं म्हणत नाहीये की मी ही माझी माहिती आहे ती तुम्ही बघा. थेट अजित पवारांच्या कुटुंबातले सदस्य असलेले श्रीनिवास पवार काय म्हणतायत ते आधी आपण संक्षिप्त स्वरूपात बघूया. ही क्लिप मोठी आहे पण मी ती आपल्याला संक्षिप्त स्वरूपात ऐकवतोय, ती तुम्ही ऐका आणि याची उर्वरित क्लिपही आपल्याला टाईम महाराष्ट्रावर ऐकायला मिळू शकेल, त्यांचं संपूर्ण सगळं संभाषण. पण आता आपण संक्षिप्त स्वरूपात ऐकूया काय म्हणताय श्रीनिवास पवार.
जेव्हा आमची चर्चा झाली तर माझं असं दादांना म्हणणं होतं की आपण आमदारकीला तू आहेस तर खासदारकी तरी आपण साहेबांच्याकडे दिली पाहिजे, कारण साहेबांचे जे काय आपल्यावर उपकार आहेत तर गावकरी म्हणून तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आम्ही आमच्यावर पण साहेबांचे किती उपकार आहेत. आणि साहेबांचं वय आता त्र्याऐंशी झाल्यामुळं त्यांना सोडणं हे मला पटलं नाही, कारण माझे काही मित्र पण म्हणाले की आता इथून पुढची दादांची वर्षे आहेत, साहेबांची काही नाही. तो विचारच मला अतिशय वेदना देऊन वेदना देऊन गेला की आपण वयस्कर झालेल्या माणसाची किंमत करत नाही, का तर पुढची दहा वर्ष आपल्याला दुसऱ्या माणसाकडून लाभ मिळणार आहे, त्याच्यासारखा नालायक माणूस नाही असं माझं वैयक्तिक म्हणणं आहे.
आता आपण स्वतःच ऐकलेलं आहे. आता हे झालं अजित पवारांना कुटुंबातून असलेल्या विरोधाबद्दल. म्हणजे तुम्हाला मी इतकं विश्वसनीय सांगतो की अजितदादांची आई सुद्धा अजितदादांनी घेतलेल्या या पवित्र्याबद्दल काहीशी नाराज आहे. आता अजितदादांचं आपल्या आईवर खूप प्रेम आहे, ते जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा जाऊन आईला भेटत असतात, तिच्याशी बोलत असतात. पण असं असताना त्यांची आई देखील त्यांच्याबद्दल नाराज आहे. आता एका बाजूला कुटुंब हे काहीसं दुखावलंय, कारण सुप्रिया सुळेंना त्यांनी ज्या पद्धतीत आव्हान उभं केलंय, मग हे सगळं होत असताना याचं कारण काय, तर याचं कारण असं आहे, कुटुंबाचं असं म्हणणं होतं की तुझी गरज होती त्यामुळे तू भाजपकडे गेलास, हे इथपर्यंत ठीक आहे, पण तू आता सुप्रिया सुळेच्या विरोधात तुझ्या पत्नीला निवडणुकीच्या रिंगणात उतरवायला नको होतं. पण आता प्रश्न असा आहे की baramati ची जागा बीजेपीला हवी आहे, मग त्यामुळे बीजेपी हा असा पक्ष आहे बघा, तिथे सख्ख, चुलत, मावस, आते हे असलं काही नाही, तिथे फक्त एकच भाषा भाजपच्या मंडळींना कळते, ती म्हणजे फक्त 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 विजय, याच्या पलीकडे काही नाही. आणि त्यामुळे आता अजित पवारांच्या हाती काहीच राहिलेलं नाही. ह्या सगळ्या गोष्टी होत असताना त्यांना चार जागा ते पाच जागा त्यांना हव्या आहेत, पण त्यांच्याकडे आता उमेदवार नाहीये. जर आपण शिरूर मतदारसंघाचा विचार केला तर शिरूरमध्ये पण डॉक्टर अमोल कोल्हे, हे अमोल कोल्हे हे तर प्रत्येक गोष्टीचं राजकीय भांडवल इतक्या बेमालूमपणे करतायत की अजितदादांची त्यांनी पुरे वाट लावून टाकलेली आहे. बघा, अजितदादांचा शेवटपर्यंत प्रयत्न होता की डॉक्टर अमोल कोल्हे आपल्याकडे यायला हवेत, पण अमोल कोल्हे पडले दादांपेक्षा बिलंदर. त्यांनी बरोबर मोठ्या साहेबांना पकडून धरून आपली पुढची जी बर्थ आहे किंवा पुढची जी आपली टर्म आहे ती सुरक्षित केली. आता त्याच्यानंतर आपण जर पाहिलं तर baramati चं तर मी आपल्याला सांगितलं, शिरूरमधलंही सांगितलं. आता मावळमध्ये मावळमध्ये श्रीरंग बारणे मामा जे आहेत त्यांच्या विरोधात फारसा काही चांगला उमेदवार आता अजितदादांकडे नाहीये. तिथून जो एक उमेदवार तिकडे आपल्याला दिसतोय संज संजोग वाघेरे. संजोग वाघेरे हा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचा उपमहापौर होता. तो दादांचा कट्टर आहे, पण तो उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याकडून कदाचित उमेदवार असेल असं बोललं जात आहे. आणि इथे देखील या मावळमध्ये फारसा काही हे होणार नाही. बरं, त्याच्यात एक आणखी एक महत्वाचा मुद्दा तो म्हणजे मावळमधून बाळा भेगडे आणि सुनील शेळके हे दोन आमदार अजितदादांना किती मदत करणार याच्यावर तिथल्या जय पराजयाचा सगळा खेळ अवलंबून आहे. रायगडमध्ये पण हीच परिस्थिती. रायगडमध्ये सुनील तटकरे यांना खरं तर केंद्रात जायचं नाहीये किंवा दिल्लीत जायचं नाहीये, पण आता त्यांच्यासमोर नाईलाज आहे. आणि तिथे जे बाकीचे आमदार आहेत ते सगळे एकतर शिंदे गटाचे आहेत किंवा एक जर स्वतः आदिती तटकरे सोडली तर तिथे दुसरा फारसा आधार हा काही सुनील तटकरेंच्या वाट्याला किती येतो याच्यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आणि तिथे सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, तर तिकडे सुनील तटकरेंचा मुकाबला कोणाशी होणार आहे, तर अनंत गीतेंशी होणार आहे आणि त्यामुळे ती लढत रंगतदार होणार आहे. या सगळ्या गोष्टींचा जर आपण विचार केला तर बघा, आता ज्या पद्धतीत निलेश लंके हे दादांना सोडून गेले, दादांकडे असलेले जे आमदार आहेत हे आमदार आता पंचवीस पंधरा सारख्या निधी वगैरे या सगळ्या गोष्टींसाठी आलेले आहेत. आणि त्या जोडीला vijay shivtare, बघा विजय शिव विजय बापू शिवतारे हे माजी मंत्री होते, ते बोलतात छान, त्यांचं वक्तृत्व चांगलं आहे, पण विजय शिवतारेंचा जमिनीवरचा आधार हा केव्हा सुटलाय हे आता तुम्ही म्हणाल असं कसं, तर विजय शिवतारेंचा सांगून पराभव केलेला आहे अजित पवारांनी की तू कसा निवडून येतो तेच बघतो. आणि त्या एका वाक्यामुळे दुखावलेले vijay shivtare हे स्वतः निवडून तर काही येणार नाहीत, पण त्यांनी जर पाच पंधरा पंचवीस हजार मतं खाल्ली तर त्याचा फटका अजित पवारांना बसू शकेल. आता परवा हेलिकॉप्टरने आलेल्या विजय शिवतारेंना जवळपास सात तास ताटकळत ठेवण्याचं काम मुख्यमंत्र्यांनी अत्यंत व्यवस्थितरित्या केलं आणि मुख्यमंत्र्यांनी एक संदेश देऊन टाकला या ताटकळवण्यामध्ये की तू जरा तुझ्या कक्षेमध्ये राहा. पण ते विजय शिवतारेंना झालंय काय की त्यांना तिथलं स्वतःचं महत्व वाढवून घ्यायचंय आणि स्वतःची बार्गेनिंग पॉवर वाढवायची आहे. vijay shivtare हा मोठा नेता नाही, त्याचं कारण असं आहे, ज्याला प्रतिस्पर्ध्यांनी सांगितलं तुला पाडतो आणि पाडलं तर त्याला खरंच आपण मोठा नेता म्हणायचं का? हा एक भाग झाला. दुसरं, आता ह्या सगळ्या गोष्टी होत असताना मुख्यमंत्री हे काही आपलं राजकीय सगळं जे काय भविष्य भवितव्य डावावर लावून विजय शिवतारेंना मदत करणार नाहीत. विजय शिवतारेंना फक्त इतकंच आत्ता मिळवायचे दादांकडून, कारण दादा अर्थमंत्री आहेत. येणाऱ्या काळामध्ये त्यांना लागणारा निधी, त्यांना लागणाऱ्या गोष्टी या आता त्यांना पदरात पाडून घ्यायच्या आहेत आणि त्यासाठी हे ते सगळं करतायत. याचं कारण असं आहे की जमिनीवर जर आपण गेलो तर विजय शिवतारेंची ताकद नाही. अवघ्या काही हजार फुटकळ मतांमध्ये असलेल्या या ताकदीमुळे ही जी काही आता बघा, आज त्यांनी अत्यंत एक महत्वाचा मुख्यमंत्र्यांची आज त्यांची भेट झाली आणि त्या भेटीनंतर ते काय म्हणाले की मी जरी नसलो तरी sunetra pawar विजयी होणार नाहीत, म्हणजे सुप्रिया सुळेच निवडून येणार. आणि baramati मध्ये ज्या वेळेला आपण सगळ्यांशी बोलतोय किंवा आढावा घेतोय त्यावेळेला ही जागा सुप्रिया सुळेंची जागा जवळपास दीड लाख मतांनी किंवा सव्वा लाख मतांनी सुप्रिया सुळे जिंकतील असं baramati तली सगळीच मंडळी सांगतायत. आता अजितदादा पडले राज्याचे उपमुख्यमंत्री, त्यांना समजा चार किंवा पाच जागा मिळाल्या तर तिथेही प्रचार करायचा आहे, इतरही सगळ्या गोष्टी बघायच्या आहेत आणि स्वतः अजितदादा तिथे किती तळ ठोकतात यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. आता शिवतारे काय म्हणतायत बघा, शिवतारेंचं संक्षिप्त स्वरूपात आपण म्हणणं ऐकूया आणि त्यानंतर आपण या व्हिडिओचा समारोप करणार आहोत. त्यांनी आवाका जो काढला होता त्यावरती शिवतारेंचं काय म्हणणं आहे ते बघा.
परंतु मी अगदी त्यांना सांगितलं की आता एवढं सगळ्या मतदारांची, सगळ्याच मतदारसंघातल्या विधानसभेच्या एवढी उत्सुकता आहे की चाळीस एक्केचाळीस वर्षानंतर या पवारांना, विशेषतः अजित पवारांना तर अजिबात कुठच्याही प्रकारचा विरोध करण्याची कोणाची हिंमत नाही. आणि म्हणून सततची सत्ता आणि सत्तेतून मिळालेली अराजकता आहे, अराजकता झाली त्यांची, ती मोडण्यासाठी जनतेची इच्छा आहे आणि म्हणून मला उभं राहणं गरजेचं आहे असं मी त्यांना समजावलं. गणितं सगळी समजावून सांगितलेली आहेत आणि त्याच्यातून निश्चितपणे चांगला रिझल्ट येऊ शकतो असंही सांगितलंय. परंतु हे जरी खरं असलं आणि मी हेही सांगितलं की ajit pawar निवडून येणार नाही, मी जरी नसलो ना तरी ajit pawar निवडून येणार नाहीत आणि ती सीट युतीची जाणारच आहे. आपण जरा फेरविचार करावा.
पाहिलं, या एकाच वाक्याने अजितदादांच्या मुळे दुखावलेले शिवतारे आता हट्टाला पेटलेत. पण हट्टाला पेटून त्यांचा फारसा काही फायदा होणार नाही, कारण जर समजा आता भाजपने एक असा पवित्रा घेतलेला आहे ज्या आमदाराच्या किंवा ज्या नेत्याच्या भागात युतीच्या उमेदवाराला आघाडी मिळाली नाही तर विधानसभेला किंवा पुढच्या कोणत्याही राजकीय वाटाघाटीमध्ये, हालचालीमध्ये किंवा एकूणच वाटचालीमध्ये त्या नेत्यावर फुली मारली जाईल. आणि मग जर vijay shivtare यांच्यावर फुली मारायला भाग पाडलं गेलं एकनाथ शिंदेंना तर तो एकनाथ शिंदेंचा नाईलाज असेल. आणि त्यामुळे baramati ची जागा ही अजित पवारांनी आपल्या कुटुंबातच वादात आणलेली आहे, कुटुंबातच ती गमावलेली आहे. आता प्रत्यक्ष निवडणुकीमध्ये तिथे काय होतं आणि असं जर काही घडलं की अजितदादांच्या जागा पडल्या तर हे जे आमदार आहेत अजितदादांबरोबर आहेत ते फक्त आपले कारखाने वाचवण्यासाठी आलेले आहेत, आपल्याला आलेल्या नोटिसा थांबवण्यासाठी आलेले आहेत आणि त्यामुळे हे सगळे आमदार अगदी दबा धरून बसलेले आहेत. जर जरा काही खाटखूट झालं तर ते दादांना सोडून काकांकडे जातील आणि मग दादांची गोची इतकी विलक्षण होईल की त्यांना पळता भुई थोडी होऊन जाईल. आपल्याला काय वाटतं, अजितदादा पवार हे पूर्णतः राजकीय कोंडीत सापडलेत का? बारामतीकर जसं म्हणतात की दिल्लीत ताई आणि राज्यात दादा, हे तुम्हाला पटतंय का? पवारांच्या कुटुंबात जो काय चाळीस एक्केचाळीस वर्षाचा त्यांचा जो प्रवास आहे, या राजकीय प्रवासाला छेद देण्यामध्ये किंवा सुरुंग लावण्यामध्ये vijay shivtare यांच्यासारखा नेता की ज्याच्या कक्षा आणि आवाका खूपच मर्यादित आहे, तो यशस्वी होईल असं आपल्याला वाटतंय का? आपण आमच्या इनबॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण ज्या पद्धतीत व्यक्त व्हाल आणि आपण ज्या जे मुद्दे मांडाल त्याच्यावर आपण पुढचा व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला, आपल्याला खूप खूप धन्यवाद. महाराष्ट्राच्या राजकारणातले असेच काही थेट, अचूक आणि बिनधास्त व्हिडिओ पाहण्यासाठी आपण टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. समाज माध्यमाच्या सगळ्या प्लॅटफॉर्मवर आम्ही आहोत. आपण आमच्याशी जोडले गेल्यास आम्ही आमची आम्ही आमची जबाबदारी चोख पार पाडू आणि आपल्या पदरी निराशा येणार नाही याची खात्री देतो आणि इथेच थांबतो. पुढच्या व्हिडिओपर्यंत आपण स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.